टोमॅटो या पिकामध्ये पेऱ्यातील अंतर वाढणे किंवा फुटवा अधिक न होणे किंवा फुलकळी उशिरा लागणे या समस्या शेतकरी मित्रांना जाणवतात आणि या समस्येवरती अत्यंत प्रभावी उपाययोजना आहे योग्य खत व्यवस्थापन करणे. तर त्यासाठी मार्केटमधील विद्राव्य खतामध्ये नायट्रोजन आणि पोटॅश कमी आणि फॉस्फरस अतिरिक्त असलेल्या ग्रेडचा तुम्हाला वापर करायचा आहे. याच्यासाठी तुम्ही सात पन्नास सात अधिक दोन टक्के झिंक या ग्रेडचा देखील वापर करू शकता. याच्यामध्ये नत्र आणि पोटॅशचं प्रमाण कमी आहे आणि फॉस्फरसचं प्रमाण अधिक आहे, कारण पिकाची वाढ देखील योग्य होणं गरजेचं आहे आणि पिकामधील रोगप्रतिकार क्षमता वाढण्यासाठी देखील आपल्याला नायट्रोजन आणि पोटॅशचा वापर होत असतो आणि पिकामध्ये अतिरिक्त फुटवा होणे, फुलकळी लागणे यासाठी फॉस्फरस गरजेचं असतं. त्यासाठी फॉस्फरस याच्यामध्ये पन्नास टक्के आहे. तर अत्यंत प्रभावी रिझल्ट देणारी ही ग्रेड आहे. किंवा तुमच्या पेऱ्यातील खूपच जास्त अंतर वाढत आहे तर तुम्ही झिरो बावन्न चौतीसचा देखील वापर करू शकता. सोबतच तुम्हाला इसाबियांचा देखील वापर करायचा आहे, जेणेकरून पिकामधील प्रकाश संश्लेषण क्रिया सुधारण्यासाठी आणि फुलगळ कमी होण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर सात पन्नास सातचा तुम्हाला वापर एकरी तीन किलो करायचा आहे आणि इसाबियांचा एक लिटर प्रति एकर या प्रमाणामध्ये ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. आणि या व्यतिरिक्त तुमच्या टोमॅटोमध्ये काही समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की टाका. धन्यवाद.